नमस्कार, Channel B मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजपासून सुरू होत असलेल्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या चॅनल बीच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्र म्हणजेच देवीच्या नऊ रूपांचा, नऊ शक्तीचा जागर, त्याची आराधना. आपण समाजामध्ये बघतो की आपल्या आजूबाजूला सुद्धा अशा अनेक स्त्रिया आहेत की ज्या आपल्याला कायमच प्रेरणा देत असतात, शक्ती देत असतात आणि मार्गदर्शन करत असतात. तर Channel B आपल्यासाठी घेऊन आले आहे आजची दुर्गा ही एक विशेष मालिका. यामध्ये आपण समाजामध्ये असंच उत्तम काम करणाऱ्या अनेक महिलांना भेटणार आहोत की ज्या महिला आपल्या नवीन पिढीला कायमच मार्गदर्शक ठरत आलेल्या आहेत. आजच्या पहिल्या भागात आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आलेले आहेत शिवसेनेच्या Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या शहराध्यक्षा सौ अमरजा पाटील मॅडम. मॅडम, आपले चॅनल बीच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे. नमस्कार मॅडम. सुरुवातीला आपण आपल्या प्रेक्षकांना आपली कौटुंबिक माहिती सांगा.
नमस्कार, मी सौ अमरजा अवधूत पाटील, महिला शहर प्रमुख शिवसेना, Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघ. मी मूळची Kolhapur चीच आहे. माझं माहेर Kolhapur चं आहे. माझं माहेरचं नाव अश्विनी पचंद्रे असं आहे आणि जी जुनी राजकारणातली किंवा Kolhapur आतली लोकं आहेत त्यांना पचंद्रे हे आडनाव चांगलं परिचित असं आहे. माझं सासर आजरा. माझे मिस्टर ऑटोमोबाईल इंजिनियर आहेत. कॅटरपिलर नावाच्या एका अमेरिकन कंपनी झोनल मॅनेजर म्हणून त्यांनी जॉब केलेला आहे. सध्या आमचा किचन ट्रॉलीज आणि किचन चिमणीचा बिझनेस आहे, ते ते पाहतात. मला दोन मुली आहेत, एक 10वीला आहे, एक 12वीला आहे आणि फॅमिली माझी सगळी वेल एज्युकेटेड आहे. माझ्या सासूबाई शिक्षिका होत्या, सासरे शिक्षक होते, त्यामुळे फॅमिली आमची सगळी वेल एज्युकेटेड आहे.
मग आपल्याला सुरुवातीपासूनच राजकारणाची आवड होती की आधी तुम्ही वेगळ्या काही कार्यभार सांभाळत होता आणि आता राजकारणात आला, तर त्याबद्दल थोडंसं सांगा.
नाही, राजकारणाची आवड होती, राजकारण आवडतही होतं, पण सक्रिय राजकारणात मी कधी आले नव्हते किंवा असं यायचा विचारही केला नव्हता. समाजकार्यात मी मुली थोड्या मोठ्या झाल्यानंतर, जबाबदारी थोडी कमी झाल्यानंतर समाजकार्यात उतरले. माझी सुरुवात मला वाटतं ज्यावेळी पूर आला त्यावेळेला कस्तुरी क्लबला आपण कस्तुरी क्लबच्या माध्यमातून आपण कपडे, औषधं, साबण किंवा इतर ज्या जीवनावश्यक वस्तू असतात ती मदत करण्यापासून सामाजिक कार्याची सुरुवात झाली. त्याच्यानंतर हळूहळू समाजकार्य करताना महिलांना किंवा महिलांच्या विषयी येणारे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्या गोष्टी सोडवायला चालू केल्या. त्याच्यातून समाजकार्याची आवड माझी वाढत गेली आणि अचानक असं त्याला म्हणता येईल की मला आम आदमी पार्टीकडून शहर अध्यक्षपदाची ऑफर आली आणि एक संधी होती ती माझ्यासाठी.
एक संधी म्हणून मी त्याच्याकडे बघितलं, त्याचा स्वीकार केला आणि 4 वर्षापूर्वी आम आदमी पार्टीची महिला शहर अध्यक्ष म्हणून मी राजकारणात सक्रिय झाले.
अच्छा, मग आपण सक्रिय राजकारणात असताना आता कोणकोणती पदं भूषवत आहात आणि काय जबाबदारी सांभाळत आहात?
सध्या मी शिवसेनेची महिला शहर प्रमुख आहे दक्षिण विधानसभा मतदारसंघाची. त्याचबरोबरीनं Kolhapur महानगरपालिकेचं जे महिला बालकल्याण समिती आहे त्यांची तक्रार निवारण समिती आहे, त्याच तक्रार निवारण समितीवरती मी सदस्य म्हणून आम्ही ॲक्टिव्हली काम बघतो.
अच्छा, आणि कोणकोणत्या प्रकारचं सामाजिक कार्य सध्या महत्त्वपूर्ण पद्धतीने सुरू आहे?
सध्या सामाजिक आणि राजकीय दोन्ही चालू आहेत, पण याआधी आपण बऱ्याच सामाजिक कार्यात म्हणजे भाग घेतलेला आहे. जसं की मगाशी मी सांगितलं त्या पद्धतीनं गरजूंना वस्तू देणं असू दे किंवा एकटी संस्थेसारख्या ज्या संस्था आहेत तिथं आपण मोफत नेत्र तपासणी शिबिर घेतलेले आहेत, मोफत चष्मे वाटपसारखे कार्यक्रम घेतलेले आहेत. बऱ्याच वृद्धाश्रमामध्ये आपण अन्नदानाचा किंवा ह्या ज्या गोष्टी असतात असे बरेचसे कार्यक्रम आपण घेतलेले आहेत, अजून पण घेतोय. शाळेमध्ये शक्यतो महानगरपालिकेच्या शाळा जिथं गरीब विद्यार्थी शिकतात अशा शाळांच्यामध्ये आपण मुलांना वह्या पुस्तकं असतील किंवा शैक्षणिक साहित्य असेल तर हे वाटपचे कार्यक्रम आम्ही करतो.
तर आपण सामाजिक तसेच राजकीय या दोन्ही क्षेत्रामध्ये अतिशय सक्रिय आहात, तर आपल्याला यासाठी कोणाचं सहकार्य आणि मार्गदर्शन आतापर्यंत लाभलेलं आहे?
राजकीय, हो हो. सहकार्य आणि मार्गदर्शन म्हणाल तर मला सगळ्यात पहिल्यांदा सांगायचं तर ज्यावेळी मला आम आदमी पार्टीची महिला शहर अध्यक्षपदाची त्यांच्याकडून मला ऑफर आली, कसं आहे, महिलांनी राजकारणात शक्यतो लोकांना म्हणजे आवडत नाही किंवा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. ह्या सगळ्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा पाठबळ दिलं ते माझ्या आईने. माझी आई, माझे लहान बंधू, माझे मिस्टर आणि सगळ्यात जास्त मी आभार मानेन ते माझ्या 2 लहान मुलींचे, कारण त्यावेळी त्या दोघी पण फार लहान होत्या. मग राजकारणात प्रवेश करणार म्हटल्यानंतर बऱ्याच म्हणजे नातेवाईक असतील, पै पाहुणे असतील, एक विरोध असतो की राजकारणात गेलेल्या महिलांच्याकडे चांगल्या दृष्टीनं बघितलं जात नाही. खरं तर हे समज आपणच खोडून काढायला पाहिजेत, पण होईल हळूहळू ह्या गोष्टी पण होतील. पण त्यावेळी खंबीरपणे जी पाठीशी उभी राहिली ती माझी आई होती, माझे मिस्टर होते, माझे लहान भाऊ होते. आणि माझ्या आईनं मला त्यावेळी एक गोष्ट सांगितली होती की आत्ता जेवढी लोकं आपल्या विरोधात गेलीत, म्हणजे मोजून 5 लोकं त्यावेळी माझ्या पाठीशी होती, माझे मिस्टर, माझ्या 2 मुली, माझी आई आणि माझे लहान बंधू, जे Kolhapur आतले एक नावाजलेले आणि प्रतिष्ठित फुटबॉल खेळाडू कुमार पचिंद्रे, तर ते माझ्या पाठीशी होते. त्याच वेळी आईनं मला एक गोष्ट सांगितली की हे जे लोक आता आपल्या विरोधात आहेत ह्यांना आपल्या कामातून आणि कष्ट करून पुढं जाऊन दाखवायचं. आणि ते मी केलं. फक्त मला वाईट याच गोष्टीचं वाटतं की आजही बघायला माझी आई नाही, पण तो शब्द मी लक्षात ठेवला की मला जे करायचं आहे, माझ्या कामातून मला जे पुढं जायचं होतं तो माझा प्रवास इथंपर्यंतचा आहे. आणि माझ्यासाठी ही फार चांगली गोष्ट आहे की जे काय आहे ते आज मी स्वतःच्या हिमतीवरती आहे.
स्वतःचे जे कष्ट आहेत त्या कष्टावरती आज मी इथपर्यंत आहे.
अरे वा. आता आपण या आधीच्या उत्तरांमध्ये आम आदमी पक्षाचा उल्लेख केला, तर आम आदमी पक्षामध्ये आपली राजकीय सुरुवात झाल्यानंतर तिथून शिवसेनेमध्ये यावंसं असं का वाटलं?
हो.
आपला त्यामागे काय विचार होता?
नाही, यावंसं असा विषय नव्हता. ॲक्च्युली आम आदमी पार्टीमध्ये पण आम्ही काम करतच होतो. चांगल्या पद्धतीनं आमचं काम आम आदमी पार्टीमध्ये पण चालू होतं. फक्त काही गोष्टी कशा असतात हे बघा, मी पण राजकीय क्षेत्रात आहे, काही महत्त्वाकांक्षा प्रत्येक व्यक्तीला असतात. मला महत्त्वाकांक्षा असं म्हणता येणार नाही, पण आम्ही महिलांसाठी जे काम करत होतो तिथं असताना पण आम्ही करतच होतो, पण मर्यादा काही येत होत्या. तसं शिवसेनेचं नाही आहे. शिवसेना सत्तेतला पक्ष होता. आज ज्या योजनांच्यासाठी आम्ही तासन तास सरकारी कार्यालयात बसवत होतो त्या योजना आज मला एका फोनवरती मिळतात. त्या योजना मी महिलांच्यापर्यंत फार सुलभपणे पोहोचवू शकते. जे त्यावेळी मला म्हणजे तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण ज्यावेळी आम्ही घरेलू कामगार योजना राबवली आम आदमी पार्टीमध्ये असताना, त्यावेळेला ना आम्ही म्हणजे एवढं झगडलोय ना ती योजना त्या महिलांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, त्याला यश पण मिळालं. संपूर्ण Kolhapur मध्ये आपण जवळपास 700 ते 800 महिलांना, घरेलू कामगार महिलांना आपण कार्डचं वाटप पण केलं. पण त्यासाठी मला जे झगडावं लागलं ना, तर मी थोडासा सोपा मार्ग काय म्हणजे निवडला की शिवसेना सत्तेतला पक्ष आहे, एकनाथ शिंदेंनी उलट महिलांच्यासाठी एवढ्या सुंदर सुंदर योजना आणलेल्या आहेत आणि त्या योजना पोहोचवणं हे शेवटी आपलं काम आहे. आणि ह्या पद्धतीनं मला ते सोप्या पद्धतीनं मला जाता आलं किंवा माझी महिलांच्यापर्यंत जी पोहोचण्याची तळमळ जी होती तो मार्ग मला हा योग्य वाटला. आणि शिवसेना हे त्याच्यासाठी एक चांगलं हे होतं की राजेशदादा क्षीरसागर एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. दादा म्हणजे दादांची तेवढी कपॅसिटी पण आहे की दादा तुम्ही कुठल्याही गोष्टीला ते नाही म्हणत नाहीत, तुमची मदत करायला. आता महिलांच्यासाठी आपण एवढे कॅम्पेन किंवा एवढं हे राबवतोय, तर दादा कायम आपल्या पाठीशी असतात. त्यामुळे मी हा पर्याय म्हणजे निवडला.
आता शिवसेनेमध्ये चांगल्या पद्धतीने सक्रिय झाल्यानंतर आपली काही राजकीय ध्येय आहेत का?
राजकीय ध्येय असं म्हणता येणार नाही, कारण मला कुठल्याही इलेक्शनमध्ये किंवा नगरसेवक असू दे किंवा इतर कुठले असू देत, मला इलेक्शनमध्ये इंटरेस्ट नाही. मला माझं जे काम आहे, मला फक्त महिलांची मदत करणं, महिलांच्यापर्यंत योजना पोहोचवणं किंवा परोपरीनं त्यांना जी मदत करता येईल महिलांना ती करणं, एवढंच माझा विचारच तो आहे. त्याच्यासाठी मला फक्त हा माझ्या पदाचा उपयोग होतो की बाबा माझं जे पद आहे त्या पदाचा उपयोग मला होतो की बाबा एका फोनवर माझी कामं होतात किंवा महिलांची मदत मी चांगल्या पद्धतीनं तत्परतेनं करू शकते, हे माझ्यासाठी सफिशियंट आहे.
अच्छा. राजकारणामध्ये सक्रिय असून देखील मॅडम एक वेगळा विचार घेऊन राजकारणामध्ये कोणतेही ध्येय न ठेवता काम करत आहेत. खूप कौतुकास्पद गोष्ट आहे.
Thank you.
तर मॅडम, आता तुम्ही सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहात, राजकीय क्षेत्रात पण सक्रिय आहात, तर हे काम करत असताना एक महिला म्हणून आणि एक व्यक्ती म्हणून सुद्धा अनेक चांगले वाईट आपल्याला अनुभव येत असतात की ज्याचा आपल्या वैयक्तिक आयुष्यावर परिणाम होतो किंवा समाजाला प्रेरणा देणाऱ्या पण काही त्या घटना असतात. तर त्यातली अशी लक्षात राहणारी एखादी घटना आमच्या प्रेक्षकांसोबत शेअर करेल.
मी अशा दोन घटना आपल्याशी शेअर करेन, एक चांगली आणि एक वाईट. चांगली म्हणाल तर ज्यावेळी आपण एखाद्याला मदत करतो, एखाद्या महिलेला असू दे किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला असू दे, जेव्हा प्रामाणिकपणे त्या व्यक्तीला गरज असते आणि तुम्ही ती मदत त्या व्यक्तीला जी करता त्यावेळी त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो किंवा जे समाधान असतं ते आपल्यासाठी फार मोलाचं असतं. म्हणजे बघा, आता वृद्धाश्रमात अन्नदान करणारी बरीच लोकं असतात, पण कधी तुम्ही त्यांना एखादा घास भरवलाय का? तो कधीतरी भरवून बघा. त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो तो आनंद कधीतरी निरखून बघा की तुम्ही एखादा घास भरवल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर येणारा जो एक चमक किंवा एक आनंद जो असतो ना, तो फार महत्त्वाचा असतो. आणि ते एक समाधानाची गोष्ट असते की आपण काहीतरी केलं तर समोरच्या व्यक्तीला आनंद मिळाला, हे फार म्हणजे चांगली गोष्ट आहे आणि जी मनाला आपल्याला स्वतःला चांगली वाटते. आणि वाईट म्हणाल तर महिलांच्या विषयी काम करत करत असताना किंवा इतर म्हणजे ज्या गोष्टीत आपण हे करतो, तर एक अनुभव मला असा आला की आमच्याकडे तर बऱ्याचशा केसेस येतात सोडवण्यासाठी. आपल्या उचगावपासून पुढे एक छोटंसं गाव आहे, त्या गावातल्या एक महिला होत्या, आरोग्यसेवेशी रिलेटेड काम करतात, प्रॉपर इकडच्या नाही, जळगावकडच्या आहेत त्या. त्या आणि त्यांच्या दोन मुली, त्यांचे मिस्टर एक्सपायर झाले, सासू सासरे त्यांच्या जळगावला असतात. आणि त्यांच्या मुलीच्या बाबतीत एक इन्सिडन्स घडला. मग आम्ही सर्वतोपरी प्रयत्न केले, कारण त्या मुलगीला जन्मतःच एक हेल्थ रिलेटेड इश्यू होता, त्यामुळं त्या महिलेला त्या मुलीची काळजी वाटणं स्वाभाविक होती. आम्ही सगळे प्रयत्न केले, पण त्या मुलीचं जे काय ब्रेनवॉश केलं गेलं होतं किंवा मे बी तिला जी काय भीती घातली होती कुठल्या एखाद्या गोष्टीची, तर ती मुलगी ना शेवटपर्यंत आईकडे यायला तयार झाली नाही. त्यावेळेला त्या महिलेने एक स्टँड काय घेतला की ती मुलगी जर माझ्याकडे यायला तयार नसेल तर त्या मुलग्याबरोबर पण पाठवायचं नाही, मग कुणीतरी नातेवाईक बोलवा. तर आता ह्या तर जळगावच्या होत्या, त्यात हा जो काही विषय झाला, सासू सासरे वयस्कर असल्यामुळे त्यांनी हा विषय तिथं म्हणजे त्यांनी पोचू दिला नाही. मग पाहुणे राहिले कोण? मग तो मुलगा म्हटला नाही, माझी एक मावशी आहे, मी तिला बोलवतो, ती माझ्या मावशीकडे राहू दे. आणि मावशी म्हणून त्यांनी जी बाई उभी केली ना, ते कुणी लहान म्हणजे लहान मुलांना जरी बघितलं असतं तरी सांगितलं असतं की ती व्यक्ती कोण आहे. आणि त्या व्यक्तीच्या ताब्यात त्या मुलीला देताना ना, म्हणजे जी हातबलता जाणवली, म्हणजे त्या आईच्या डोळ्यात होती, आमच्या डोळ्यात होती, फार वाईट.
बरोबर. असे खूप जीवनावर, आपल्या वैयक्तिक आयुष्यावर सुद्धा परिणाम करणाऱ्या घटना घडत असतील.
येतात.
तर आता यालाच जोडून मी आता पुढचा प्रश्न विचारते की सध्या महिलांवर, लहान मुलींवर, विशेष करून महिलांवरच्या अत्याचाराच्या घटना आपण ऐकत होतो, पण आता लहान मुलींवरती अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस समोर यायला लागलेल्या आहेत, त्याच्यामध्ये वाढ होत चाललेली आहे.
ऐकतो, बरोबर आहे. हो हो हो,
आणि आता अशा घटना घडत असताना सरकार त्याच्यावरती वेळोवेळी उपाययोजना त्या त्या परीने करत असते, पण बदलापूर सारख्या जर घटना घेतल्या तर त्याला राजकीय रंग सुद्धा येताना दिसत आहे.
करत असतो.
तर त्याच्यावरती आपण काय सांगाल या घडत असलेल्या घटनांबद्दल आणि त्याच्यावर केलेल्या उपाययोजनांबद्दल?
नाही, घडत असलेल्या घटना ह्या वाईटच आहेत. वाईट म्हणण्यापेक्षा दुर्दैवी फार आहेत. माणूस किती विकृत होऊ शकतो ह्याचं एक उदाहरण म्हणजे बदलापूर असेल किंवा शिये असेल. तुम्ही स्वतःच्या नात्यांच्यावर पण विश्वास ठेवू शकत नाही, इतपत म्हणजे हे घृणास्पद झालेलं आहे. पण मला तुमच्या माध्यमातून समाजाला एक अपील करायचं आहे की ह्या गोष्टींचं राजकारण करू नका. समाजाला एक आता नवीन हे झाल्यासारखं झालं की दोन्ही दगडावर हात ठेवून लोक राहतात बघा. बदलापूरच्या घटनेमध्ये लोकांचं मत असं म्हणजे असं आलं की आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, शिक्षा झालीच पाहिजे, मुलींना न्याय मिळाला पाहिजे, ही मागणी रास्तच आहे. पण एका गोष्टीचा आपण लोक विचार करत नाही की त्या मुलीला न्याय मिळणार कधी, कारण त्या आरोपीचं वकीलपत्र घ्यायला 100 वकिलांची फौज आलेली असते, मग मिळणार आहे का त्या मुलीला न्याय? हा विचार समाजानं करायला पाहिजे. तुम्हाला काय पाहिजे हे समाजाला ठरवता आलं पाहिजे. त्या मुलीवर अन्याय झाला तर समाजानं तो अन्याय झाला हे मान्य केलं पाहिजे आणि त्या अन्याय ज्या व्यक्तीनं केला त्या व्यक्तीला शिक्षा झाली पाहिजे हे तुम्ही मान्य केलं पाहिजे. की उलट तुम्ही त्या व्यक्तीला म्हणजे त्याला तुम्ही त्याच्यावर तैनातीला जर 100 वकील जर तुम्ही देत असाल किंवा नेमत असाल, कसा न्याय मिळणार आणि कुणाला मिळणार? त्यामुळे ह्या गोष्टींचं राजकारण करण्यापेक्षा ना एक संवेदनशील मनानं जर ह्या गोष्टींच्याकडे तुम्ही बघितलं, आज विचार करा, मला पण स्वतःला 2 मुली आहेत. आज आम्ही पण विचार करतोय मुलींना बाहेर पाठवताना किंवा त्या घरी येईपर्यंत हा विचार सगळ्यांनी केला पाहिजे ना. आज दुसऱ्याच्या बाबतीत घडलं ते उद्या माझ्या दारापर्यंत येऊन लागणार नाही कशासाठी. तर ह्या गोष्टीचा विचार किंवा ज्या वेळेला आपण बोलतो किंवा समाज म्हणून किंवा ह्या गोष्टीचं राजकारण करताना राजकारणी लोक जी दोन्ही बाजूनी बोलतात तर ते दोन्ही बाजूनी न बोलण्यापेक्षा मी काय म्हणते, एक प्रॉपर स्टँड घ्या. एक तर त्या मुलीला न्याय मिळू दे म्हणून घ्या किंवा आरोपी सुटावा म्हणून घ्या, पण असं दोन्ही बाजूने करू नका की न्याय मिळावा पण म्हणता आणि आरोपीच्या बाजूने वकील पण देता, हे चुकीचं आहे. आणि ह्या गोष्टी खरं खरं सांगायचं तर संवेदनशील मनाच्या लोकांनी ह्या गोष्टीचं राजकारण कधी केलंच नसतं. पण आता म्हणतात ते कदाचित खरं असावं की राजकारणातली लोकं गेंड्याच्या कातडीचे असतात, आम्ही तसं नाही आहे. पण आता काही गोष्टी ह्या बघितल्यानंतर असं वाटतंय की ह्या गोष्टी खरंच आहेत, कारण त्या 2 चिमुरड्या मुलींचा तुम्ही विचार करत नाही, पण अक्षय शिंदे गेला कसा गेला, काय गेला हे मला वैयक्तिक त्याच्यावर काही बोलायचं नाही, पण त्याचं जर राजकारण होत असेल तर हे चुकीचं आहे.
बरोबर. पण यातून आपण समाजाला काय संदेश द्याल की अशा घटना रोखण्याच्या दृष्टीने समाजातून काय उपाययोजना व्हायला पाहिजेत? कारण सरकार घटना घडल्यानंतर सरकारच्या ताब्यात ती केस गेल्यानंतर सरकारतर्फे जे जे सरकार सत्तेत असेल उपाययोजना चालूच असतात वेगवेगळ्या पद्धतीने, पण समाजाने काय काळजी घ्यायला पाहिजे?
बरोबर आहे. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला सांगते, काम करताना, समाजात काम करताना किंवा मी जे महिलांच्या विषयी काम करते, आपण कुठेतरी कमी पडतो सगळ्यात पहिली गोष्ट. कारण का माहिती आहे काय, आपण मुलींच्यावरती संस्कार चांगलेच करतो, त्याबरोबरीनं मुलांच्यावरती पण केले पाहिजेत. मी सगळी मुलं त्यात तशी असतात असं नाही म्हणणार, 75% चांगल्या फॅमिलीशी बिलॉंग करणारी मुलं किंवा संस्कार असणारी मुलं असतात. पण तुम्ही हल्ली जर बघितलं, एखाद्या एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही एखाद्या मुलाला हटकून बघा, समोर कोण आहे हे ती बघत नाहीत, उलटून बोलतात. किंवा आता शाळांच्या मध्ये आम्ही जातो, काही वेळेला असे अनुभव येतात, पेरेंट्स काय म्हणतात माहिती आहे, माझा मुलगा आहे, माझं मी बघतो, अहो तो मोठा झाल्यानंतर असाच वागेल, वागू दे, माझं मी बघेन. ही जी उत्तरं येतात ना, ही चुकीची आहेत. मुलांना तुम्ही समजवलं पाहिजे, जशी तुला घरात बहीण आहे तशी बहिणीची मैत्रीण सुद्धा तुझी बहीणच आहे, किंवा जशी तुला आई आहे तशी मित्राची आई किंवा बाहेर भेटणाऱ्या स्त्रिया ह्या सुद्धा तुझीच आई आहेत. आता रस्त्यावरून गाडी चालवताना बघा, कितीतरी मुलं बायका बायका गाडी चालवताना दिसल्या की कट मारून जातात, थांबवल्यावर डायरेक्ट आरेला कारेला येतात. हे चुकीचं आहे. मग आपण कुठंतरी संस्कार करायला कमी पडतो किंवा मुलांना समजून घ्यायला किंवा ती शिकवण द्यायला. कसं आहे माहिती आहे, आपल्याकडे असं म्हणतात की शिवाजी जन्माला आला पाहिजे, शिवाजी जन्माला, पण तो शिवाजी जन्माला येण्याआधी ना तुम्हाला राजमाता जिजाऊ व्हायला शिकलं पाहिजे.
बरोबर. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की सरकारने उपाययोजना केली नाही किंवा काही स्टँड ठोस घेतला नाही, हे सरकारला दोष देताना किंवा तो दोष देण्याआधी आपण पालक म्हणून काय जबाबदारी निभावतो आहोत याचा विचार सर्वांनी करणं खूप गरजेचं आहे. तर मॅडम, महिला सबलीकरणाच्या दृष्टीने आपण त्याच्यावरती सुरुवातीपासून काम करता आहात, तर आपले भविष्यातले काय प्रोजेक्ट्स आहेत?
महिला सबलीकरणावरती आता तरी शिंदे साहेबांनी महिलांना, बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्यांना महानगरपालिकेच्या, म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्र महानगरपालिकेच्या जेवढ्या शाळा आहेत त्याचे युनिफॉर्म शिवण्याचं काम दिलेलं आहे. त्याच्याबरोबरीनं बचत गटाच्या ज्या महिला असतात त्या जे उत्पादन किंवा ते ज्या काही वस्तू तयार करतात त्याच्यासाठी मॉल टाईप एक योजना, म्हणजे त्यांचं एकाच मॉलमध्ये सगळ्या बचत गटांचं जे काय त्यांचं उत्पन्न असेल तर ते तिथं त्यांना मांडता यावं किंवा त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तू तिथं विक्रीसाठी ठेवता याव्यात, कमी भाड्यात किंवा कमी पैशात त्यांना ते आपल्याला एखादी जागा उपलब्ध करून देता यावी, ह्याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत आणि मे बी लवकरच होईल. आणि महिलांच्यावरती हे जे अन्याय अत्याचार होतात त्याच्यावरती अभ्यास करताना अजून एक गोष्ट मला प्रकर्षानं जाणवली की आपण न्याय द्यायला कुठं कमी पडतो किंवा महिला पोलीस प्रशासनाला कशा घाबरतात किंवा समोर यायला कशा घाबरतात, तर त्या दृष्टीनं मी अजून एक प्रयत्न केलेला आहे.
म्हणजे तो प्रत्यक्षात उतरल्यानंतर सगळ्यांना समजेलच, पण ह्याविषयी मी खासदार श्रीकांत शिंदे साहेबांशी पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांच्याशी बोललेले आहे. माझी एक मीटिंग पण झालेली आहे की जेणेकरून महिलांना आपल्याला जास्तीत जास्त न्याय देता येईल आणि महिला न घाबरता किंवा कुठल्याही याला न घाबरता त्या समोर येऊन त्यांचं जे काय असेल तो एखादा प्रश्न किंवा एखादी गोष्ट त्या मांडू शकतील.
तर आता आपण नवरात्रीनिमित्त ही मुलाखत खास आयोजित केलेली आहे, तर आपल्या सर्व माता भगिनींना आपण या मुलाखतीच्या निमित्ताने काय संदेश द्याल?
संदेश देण्याएवढी मी मोठी नक्कीच नाही, पण एक गोष्ट तुम्हाला सांगते की बघा, म्हणजे समाजात ज्यावेळी आपण जन्माला येतो, आपण जन्माला आल्यानंतर बरीच नाती आपल्याला आपसुकच मिळतात. तुम्ही कुणाची तरी मुलगी असता, बहीण असता, नंतर बायको होता, नंतर आई होता, कुणाची तरी सासू होता. ही सगळी नाती निभावता निभावताना आपण आपलं स्वतःचं अस्तित्व विसरून जातो. तुम्ही कोण आहात हे अस्तित्व तुम्ही तुमचं बायका बघा, तुम्ही एकदा संसारात रमल्या की नवऱ्याला काय आवडतं, सासूला काय आवडतं, मुलांना काय आवडतं, बाई कधीतरी स्वतःला विचार तुला काय आवडतं. तुमचं स्वतःचं अस्तित्व हे सगळं सांभाळून आपल्याला आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करता आलं पाहिजे. तुम्हाला स्वतःसाठी जगता आलं पाहिजे. एक स्वतःची ओळख असली पाहिजे, तुम्हाला स्वतःचे विचार, स्वतःची मतं असली पाहिजे, ती तुम्हाला मांडता आली पाहिजेत आणि ते मांडण्याचं धाडस तुमच्याकडं पाहिजे. आज अमरजा अवधूत पाटील हे जे नाव आहे, हे अमरजा पाटील नाव घेतल्यानंतर अमरजा पाटीलच लोकांच्या समोर आल्या पाहिजेत, ना की अमक्याची बहीण, अमक्याची बायको असं समोर येता कामा नये. आज स्वतंत्र तुमचं स्वतःचं अस्तित्व पाहिजे. आणि मी असं नाही म्हणत की तुम्ही सगळं सोडून हे करा. आपलं घर, आपला संसार ही आपली प्रायोरिटी असते, ते सांभाळून आम्ही पण तेच करतो. हे सगळं सांभाळून तुम्ही केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ह्या ज्या घटना घडतात, हे झाल्यानंतर हल्ली ते फॅड आले बघा, कॅन्डल मार्च. का हो कॅन्डल मार्च काढायचा, कशासाठी? ते घडू नये म्हणून प्रयत्न करा ना. तेवढं मुलींना आपल्या सक्षम बनवा, मुलांच्यावर चांगले संस्कार करा. मला मान्य आहे की आता ज्या दोन चिमुरड्या होत्या त्या प्रतिकार करू शकत नव्हत्या, पण त्या मुलग्यावर जर संस्कार चांगले असते तर ही घटना घडली असती का? ह्या दोन्ही बाजूनी विचार केला पाहिजे. आपण जे म्हणतो की बघा, एखाद्याला उपरोधिक पद्धतीनं तुम्ही जे बोलता की बांगड्यांचा हेर केला पाहिजे, अमक्याला कुणी काम नाही केलं किंवा तुमचा एखाद्यावर रोष असेल त्याला बांगड्या भरल्या पाहिजेत. अहो, बांगड्या हे काही अपमान नाही आहे तो. बांगडी म्हणजे एक मानाचं, स्त्रीच्या सौंदर्यात मानाचा दागिना आहे एक बांगडी म्हणजे. आणि बांगड्या घातलेले हात काय काय करू शकतात हे कित्येक स्त्रियांनी दाखवून दिलेलं आहे. आणि तेवढी ताकद त्या बांगड्या घातलेल्या हातात आहे, ती फक्त तुम्ही दाखवणं गरजेचं आहे. तुमची ती ताकद तुम्हाला स्वतः ओळखून ती ताकद त्या त्या वेळेला बाहेर येणं फार गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझं स्वतःचं मत असं आहे की तुमचं स्वतःचं अस्तित्व, बांगडी घातलेल्या हाताचं तुमचं स्वतःचं अस्तित्व तुम्हाला दाखवता आलं पाहिजे, ते जिवंत ठेवता आलं पाहिजे. नाती आपल्याला आयुष्यभरासाठी आहेत, निभवायचीच आहेत, पण ते निभवताना स्वतःचं अस्तित्व कुठंही विसरून तुम्हाला चालणार नाही.
तर मॅडम, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि सर्व प्रेक्षकांना आपली परखड मते सांगितली, त्याचबरोबर खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं, त्याबद्दल Channel B तर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद. मी सुद्धा तुमचे फार आभार मानते की तुमच्यामुळं मला माझी मतं तरी किमान मांडता आलीत, त्याबद्दल धन्यवाद.